जिने पतीच्या संसाराला हात लावला, फक्त कसा हात लावला? दुःखीमय संसारामध्ये दुःखाने एवढी ग्रासून गेली की त्या दुःखाला लाज वाटावी ती रमाई. बाबासाहेबांच्या अंधारीमय जीवनामध्ये ती एवढी प्रकाशित झाली की या दिव्याला लाज वाटावी ती रमाई. परळच्या वरळी गावातील स्टोरी, ती स्टोरी. ब्राह्मणाच्या महिला असल्या हीच काय ती बॅरिस्टरची बायको शेण्या गोऱ्या जमते जमा करते. रमाई हिचे हात हात कोळशाने भरलेले होते, शेणाने भरलेले होते. ती रमाई साधेपणानं उत्तर देते, नका घसू आया बायानो, नका घसू आया बायानो, वनवन फिरते माळी सेण्या गोवऱ्या जमवून विकते, करते याची कमाई ग माझ्या साहेबांच्या शिक्षणासाठी सर्व काही. किती शांतपणे उत्तर दिलंय बघा. आजची जर आमची भगिनी असती, तुम्ही नाही ज्या घरामध्ये झोपलेत त्या किंवा या ठिकाणी आलेत नाहीत त्या, अगं गा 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 तिचा पहिला नवराच मारला असता. पण बाबासाहेबांच्या विचाराची, आचाराची आणि नियतीची पुजारी रमाई होती. सादर करतोय रमाई. मा रमा, ये हकीकत है, ये हकीकत है, कोई भ्रम नहीं है. ये हकीकत है, कोई भ्रम नहीं है, हमारे दिल में किसी का गम नहीं है. माँ रमा, तेरा दूध तो हमने पिया नहीं, लेकिन मार के चौदह साल का पानी तेरे दूध से कम नहीं है, तेरे दूध से कम नहीं है. ऐसी मेरी रमाई. आई आई माझी, ये उंगली पकड़कर मुझे चलना सिखाया, ये ये उंगली पकड़कर मुझे चलना सिखाया, लोरी सुना के मुझे खाना खिलाया. जब मेरे माँ ने उठाकर मुझे गोद में लिया तो मुझे ऐसा लगा मैंने आसमान छू लिया, मैंने आसमान छू लिया. इतना बड़ी माँ होती है. माँ आईच्या पुढे कोणती देवी मोठी नाहीये. सगळ्यात श्रेष्ठ आणि मोठी देवी कोणती असेल तर आपली आई. वेळेच्या अभावी पटकन गाणं म्हणतोय. फाटलेलं लुगडं मला वाटतं असं आता नऊवारी कोण लावत नाही, परंतु नऊवारी लुगडं तुम्ही आवश्यक लावा. माझे मित्र आशुतोष जाधव यांचं एक गाणं असंच आहे. ते गाणं मी ऐकल्यानंतर थोडा विषय क्रॉस केला आणि हे गाणं लिहायला घेतलं. फाटलेल्या लुगड्याला थिगळी तुम्ही लावा. रमाईचं फाटलेलं लुगडं जर फाटलं तर टाकू नका, शिलाई मारा, थिगळी लावा आणि तुमच्या कपाटामध्ये, पेटारामध्ये ठेवा, जेणेकरून रमाई तुमच्या विचारामध्ये जिवंत आहे असं आम्हाला वाटेल. ती रमाई सादर करूया. फाटलेलं लुगडं. फाटलेल्या लुगड्याला थिगळी तुम्ही लावा, फाटलेल्या लुगड्याला थिगळी तुम्ही लावा, थिगळी तुम्ही लावा. ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा, ताई माई.
भगिनींनो रमा आई सारख्या वागा.
फाटलेल्या लुगड्याला तिगडी तुम्ही लावा, फाटलेल्या लुगड्याला तिगडी तुम्ही लावा, तिगडी तुम्ही लावा. ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा, ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा.
फाटलेल्या लुगड्याला तिगडी तुम्ही लावा, फाटलेल्या लुगड्याला तिगडे तुम्ही लावा, तिगडे तुम्ही लावा.
ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा, ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा.
करीती दारी दारिद्र्य मारी,
करीती दारी दारिद्र्य मारी,
तरी सात कोटीचा उद्धार सिरी,
तरी सात कोटीचा उद्धार शिरी.
त्या दारिद्र्यासी घेतला पंगा, त्या दारिद्र्यासी घेतला पंगा, घेतला पंगा.
ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा, ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा.
बाबांच्या दुःखी संसारी सुखात राहिली,
बाबांचा दुःखी संसारी सुखात राहिली,
अंधारी मय जीवनात प्रकाशीन झाली,
अंधारी मय जीवनात प्रकाशीन झाली.
चंदन असवे खिजवी आपुल्या अंगा, चंदन असवे खिजवी आपुल्या अंगा, आपुल्या अंगा.
ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा, ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा.
गंगाधर रमेश इंदू राजरत्न चार,
गंगाधर रमेश इंदू राजरत्न चार,
ही चार मुले नेली आटला संसार,
ही चार मुले संसार,
पण तुझा तुमचा माझा संसार, तुझा माझा संसार आणीला रंगा, तुझा माझा संसार आणीला रंगा, आणीला रंगा.
ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा, ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा.
शालू जरीची बनारस पैठणी,
शालू जरीची बनारस पैठणी,
नऊवारी लुगडी रमाईच्या आठवणी,
नऊवारी लुगडी रमाईच्या आठवणी.
मायेची रमाई वाहते गंगा, मायेची रमाई वाहते गंगा, वाहते गंगा.
आई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा. ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा.
ब्राह्मणीचा ब्राह्मण कास नको तो उरपाटेचा, ब्राह्मण कास
नको तो उरपाटेचा.
रमाईचा साज कडवा नऊवारी कास्तीचा.
रमाईचा साज कडवा नऊवारी कास्तीचा.
संतोष सांगे रमाई वागा, संतोष सांगे रमाई वागा, रमाई वागा.
ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा. ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा.
फाटलेल्या लुगड्याला तिगळे तुम्ही लावा, फाटलेल्या लुगड्याला तिगळे तुम्ही लावा, तिगळे तुम्ही लावा.
ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा. ताई माई भगिनींनो रमा आई सारख्या वागा.